त्या दोन बैठका होतात, पक्षांतर्गत आहे किंवा का पुण्याच्या कारभारावरून काय मतभेद आहेत किंवा या दोन बैठकांचा अर्थ काय घ्यायचा?
नाही नाही, असं काही नाही आहे. त्या दिवशी मला बैठक लागल्यामुळे मी ऐनवेळेस येऊ नाही शकले आणि केंद्रीय मंत्र्यांनी बैठक घेतली, कारण पुणे शहराचे जरी मंत्री असेल केंद्रीय मंत्री तरी पुणे शहरासाठी कर करण्याचं सगळ्यांनाच वाटतं की पुणे शहरासाठी आपण केलं पाहिजे. तर आमचंच ठरलं होतं त्या दिवशीची बैठक घेणं. ऐन वेळेस मला येणं शक्य झालं नाही कारण मला जायला लागलं मीटिंगसाठी. आणि हा आढावा अशासाठी वेगळा परत घेते की शंभर दिवसाचा प्लॅन काल युडीला यू डी टूला सादर केला यू डी टूने आम्हाला सी एम साहेबांना, आणि त्या प्लॅनमध्ये बरेचसे विषय पण होते निगडीत पुण्याच्या संदर्भामध्ये आणि म्हणून मी ही आढावा बैठक लावली.
या बैठकीतून आता तुम्ही मंत्री म्हणून रोज तर काही येता येणार नाही, या सगळ्या महापालिकांची सुरुवात तुम्ही पुण्यातून केली. अधिकाऱ्यांच्या बोलण्यातून किंवा एकंदर प्रकल्प पाहिल्यानंतर या बजेटमध्ये महापालिकेला किती तरतूद असावी असं तुम्हाला वाटतं?
नाही, आत्ता त्यांनी आत्ता प्रत्येक प्रप प्रकल्पाला किती लागणार आहेत आणि राज्याकडनं किती अपेक्षा आहे त्यांना, केंद्राकडनं किती अपेक्षा आहे हे आता त्यांनी मांडलं आहे.
किती पैसे लागतील अंदाजे? अपेक्षित आहे.
तर त्यामुळं त्यांचा बजेटच्या संदर्भामध्ये माझा एवढा अभ्यास नाही की त्यांना किती तरतूद लागेल हे मी सांगू आत्ता.
नाही, म्हणजे आता तुमच्या काय बैठकीच्या पुढे जाऊन काय होऊ शकतं का?
नाही तुम्हाला.
हिलटॉप हिलस्लोपचा जो प्रश्न आहे ना तो ॲक्च्युली काय झालं आहे की जो माझ्या भागातला होता, म्हणजे जर प्रत्येक ठिकाण जर तुम्ही बघितलं, जसं आता बी डी पी टाकलेल्या का बी डी पी जिथे टाकला आहे किंवा हिलटॉप हिलस्लोप जो आहे हा प्रत्येक प्रकारचा प्रश्न वेगळा आहे त्या त्या सिच्युएशननुसार. तर त्यामुळे मी तर पहिल्यांदा आत्ता जसं सांगितलं की माझ्या भागातला जो आहे आणि सर्वात मोठा मला असं वाटतं माझ्याच भागातला प्रश्न आहे, तर त्याचा तिथलं ते स्ट्रक्चर जे आहे त्याप्रमाणे तो मी आत्ता पहिल्यांदा सोडवणार आहे. बी डी पीच्या विषयामध्ये पण आम्ही ऑलरेडी आत्ता सी एम साहेबांनी निर्देश दिलेले आहेत त्याच्यामध्ये की आत्ता जे पुढच्या ह्याच्यामध्ये त्या दिवशी मीटिंगमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की बी डी पी आणि हिलटॉप हिलस्लोप या संबंधीचा प्रस्ताव तयार करा तुम्ही सर्व्हेनुसार, कारण प्रत्येक ठिकाणचा एक वेगळा क्रायटेरिया त्याच्यामध्ये येऊ शकतो. समजा जसं माझ्या भागामध्ये गावठाण आहे तर गावठाणचे रूल काय पाहिजे, किंवा आता जर आपण बघितलं की हिलटॉप हिलस्लोप समजा जिथे आपण पर्वती आणि हा सगळा भाग येतो, किंवा खडकवासला किंवा सिंहगड रोडचा जो सगळा भाग येतो बी डी पीमध्ये, तर एकाच शहराला बी डी पी पण का पाहिजे, हिलटॉप हिलस्लोप पण का पाहिजे हे पण आहे. तर तसं त्यांनी त्या दिवशी निर्देश दिलेत की तुम्ही हे सगळा प्रस्ताव तयार करून आम्हाला द्या, ह्याची एक पॉलिसी बनवून आपण डिसिजन घेऊ.